सोशल मीडियावर नुकतीच एक घटना समोर आली आहे आणि ती पाहून अनेक जण थक्क झाले. कंटेंट क्रिएटर नलिनी उनागर यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये सांगितलंय की त्यांच्या मोलकरणीनं सुरतमध्ये तब्बल 60 लाख रुपयांचा फ्लॅट खरेदी केलाय. नलिनी यांनी लिहिलंय की एक दिवस माझी मोलकरीण खूप आनंदात होती. मी विचारलं, आज एवढी खुश का आहेस? तेव्हा ती म्हणाली, मी सुरतमध्ये आज 60 लाख रुपयांचा 3 BHK flat घेतलाय. त्यात 4 लाखाचं फर्निचरही घेतलाय आणि फक्त 10 लाखाचं लोन घेतलंय. हे ऐकून मी चकित झाले. यानंतर नलिनी यांनी तिची थोडी चौकशी केली असता कळलं की त्या मोलकरणीच्या वेलंजा गावात आधीच दोन मजली घर आणि एक दुकान आहे आणि ती दोन्ही तिनं भाड्यानं दिली आहेत. नलिनी म्हणतात, मला जेव्हा समजलं तेव्हा ही खरी जादू तिच्या स्मार्ट सेव्हिंग्समध्ये आहे. पैशाचा योग्य वापर, अनावश्यक खर्च टाळणं आणि नियमित बचत या सवयींनीच ती एवढं काही साध्य करू शकली. ही कहाणी सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे. काहींनी तिचं कौतुक करत तिला प्रेरणादायी म्हटलंय, तर काहींनी सुरतमध्ये 60 लाखात 3 BHK flat मिळणं कठीण वाटते. एका युजरनं लिहिलंय, 7 लाखात फ्लॅट थोडं अवघड वाटतं, तर दुसऱ्यानं लिहिलंय, जर खरंच असं केलं असेल तर तिच्या शिस्तीचं आणि नियोजनाचं कौतुक करायलाच हवं. नलिनी यांच्या पोस्टच्या शेवटी त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. लोक अनेकदा ब्रँडेड वस्तू, महागडे फोन, कॅफे आणि सुट्ट्यांवर पैसे खर्च करतात, पण काही जण प्रत्येक रुपयाचा हिशोब ठेवून जगतात आणि त्यातून आपलं भविष्य सुरक्षित करतात. खरं तर आर्थिक समज फक्त शिक्षणानं नाही, तर या सवयींनी आणि स्वभावानं निर्माण होते. ही ही या घटनेची खरी शिकवण आहे.